जेईई आणि नीटचे प्रशिक्षण आता आपल्या विभागात आय आय टी एन आय टी आयसर एम्स मधून उत्तीर्ण होऊन गेली अनेक वर्षे शिक्षण क्षेत्रात काम करत असलेले भारतातील सर्वोत्तम शिक्षक ऑनलाईन तसेच ऑफलाइन बॅचची सुविधा खात्रीशीर चांगला निकाल देणारी अभ्यासक्रमाची रचना आणि त्याला तंत्रज्ञानाची जोड देत रियल अकॅडमी घेऊन आली आहे सायन्स हायब्रिड प्रोग्रॅम आणि इंजिनिअरिंग आणि मेडिकलच्या जे ई एनईटी सीई टी परीक्षांची संपूर्ण तयारी राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय प्रवेश परीक्षांमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना मानाचे स्थान प्राप्त करता यावे आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वपरीने मार्गदर्शन करता यावे यासाठी रियल अकॅडमीचा हा एक प्रामाणिक प्रयत्न आजच संपर्क करा जिल्ह्यात सध्या शिमग्याची धूम सुरू असून अनेक ठिकाणी गावच्या चालीरितीने शिमगोत्सवमध्ये रंगत आणली जाते प्रत्येक गावच्या परंपरा या वेगवेगळ्या असल्या तरी या निमित्ताने पुरुषांनी स्त्रीचा वेष धारण करून बनवलेली राधा किंवा नाचा हा गाण्यावर थिरकणे हे काही अवरच असते अशावेळी त्यात करून एखादे गोमू हे जर हॉट असेल तर त्यात अजूनच रंगत येते तसंच काहीसह जांभवडे येथील बबली मडव यांनी गोमूच्या कलेला एक वेगळीच उंची निर्माण करून दिली आहे सध्या सोशल मीडियावर सिंधुदुर्ग जिल्ह्यात बबली मडव यांचा अक्षरशः धुमाकूळ सुरू असून नवनवीन गाण्यांवर त्यांनी धरलेला ठेका कनेडी बाजारपेठ कणकवली बसस्टँड कणकवली शहरात अनेक ठिकाणी बबली मडव यांच्या अदाकारीने अक्षरशः धुमाकूळ घातला आहे पहा बबली मडव यांचा खास जलवा See the end, but we'll see it through. the sky on your mind Holding view. I can't see the end, but we'll see it through. Five forever if you keep it tight Love the world but keep the sky on your mind is right, chasing stars and holding you, I can't see the end, but we'll see it through, Forever if you keep it tight Love the world but keep the sky on your mind stars and holding you i can't see the end but we'll see it through आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा बेल बटन दाबा ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकण नाऊ डॉट कॉम